Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे भोसले जे असतात, भोसले आता सर्वांसमोर असतात. तेवढ्यामध्ये आता दौलत मामा बोलतात की आता काय करायचा, काय निर्णय घ्यायचा, तो निर्णय कसा घ्यायचा तुम्हीच सांगा सर्वांना, असं दौलत मामा ह्या अनिरुद्धला बोलतात. तेवढ्यामध्ये आता शारदा खूप रडत असते, धनंजयला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. विक्रमदादा बोलतात की काय सुचवायचं आहे नेमकं, तर दौलत मामा पुन्हा बोलतात की अहो आता हे लग्न काय करायचं, लावायचं की नाही तो निर्णय घ्यायचा आहे. सर्वजण एकमेकांकडे बघतात. तर आता अनिरुद्ध लगेच बोलतो की आता हे जे काही सर्व घडून गेलेलं आहे त्यावर एक तोडगा काढायला हवा आणि हा तोडगासुद्धा त्यांनी काढलेला आहे. तर आता शारदा व धनंजय एकमेकांकडे बघतात, गावकरीसुद्धा एकमेकांकडे बघतात. तेवढ्यामध्ये आता धनंजय दादा बोलतात की नंदिनीच्या जागेवर मी माझ्या काव्याला उभं करतो आणि पार्थशी लग्न लावून देतो, असं पण धनंजय दादा आता सर्वांसमोर जेव्हा बोलतात तेव्हा आता शारदाला खूप वाईट वाटत असतं. शारदा खूप रडत असते. मधू आणि वसू एकमेकींकडे बघतात. तुम्हाला आता काव्याला सून म्हणून स्वीकारावं लागेल असं पण इकडे आता धनंजय दादा विक्रम दादांना बोलतात. इकडे अनिरुद्ध आता बोलतो की तुम्हाला हे सर्व स्वीकारावंच लागणार आहे तरच हे लग्न पार पडेल, असं पण आता अनिरुद्ध ह्या विक्रमला बोलतो आणि बोलतो की शेवटी तुमची इज्जत आहे, त्यांची इज्जत आहे, दोघांनी आता विचार करून हा निर्णय घ्यावा, हा गावांचा एक निर्णय पण आहे, असं पण इकडे अनिरुद्ध आता ह्या दोघांना सांगतो. मालिनी पण बघत असते. त्यावेळेस मित्रांनो आता इकडे विक्रमदादा आणि मालिनी एकमेकांकडे बघतात. तर मालिनी बोलते की अहो हा कसा उपाय काढला तुम्ही. तर आता मालिनी हात जोडते आणि बोलते की माफ करा, परंतु हा निर्णय मला मान्य नाही आहे. हा शेवटी आपल्या मुलांवर होणारा एक अन्याय आहे. त्यांच्या मनामध्ये नसताना जर त्यांना जबरदस्तीने लग्न करायला आपण लावतो तर अन्यायच करतो ना. काव्या, नंदिनी, पार्थ सर्वांवरच हा एक अन्यायच होतो ना हो, तुमच्या लक्षात कसं येत नाही, असं मालिनी ही सर्वांसमोर हात जोडत बोलत असते. तेवढ्यात आता विक्रम पण बोलतो की हो मला पण वाटलं की नाही, मला मान्य नाही ही गोष्ट, असं पण विक्रम दादा बोलतात. त्यानंतर आता अनिरुद्ध बोलतो की हे बघा, तुम्ही जर हे लग्न न करता बाहेर जर पडले तर गावाला सुद्धा हे जे काही तुम्ही लग्न लावलेलं नाही ते मान्य होणार नाही आहे, मग तुम्हाला गावातून सुद्धा बाहेर जाऊन देणार नाही आहे, असं अनिरुद्ध आपला निर्णय आता सर्वांसमोर सांगतो. सर्वजण अनिरुद्धकडे बघत राहतात. मालिनी सुद्धा सर्व गावकऱ्यांकडे बघते. सर्व गावकरी आपल्या हातामध्ये काठे घेऊन तिथेच उभे असतात. त्यानंतर आता अनिरुद्ध बोलतो की हे बघा, देवाच्या कृपेने यांना तीन मुली आहेत. पहिली लग्नाची आहे, मान्य आहे, परंतु ती आता इथे नाही आहे. मग तिच्या जागेवरती जर दुसरी उभी केली तर काय वाईट आहे, कारण सावित्रीमाईंच्या शब्दानुसार जर ही सोयरीक जुळली तर काय अडचण आहे, असं अनिरुद्ध ह्या विक्रम आणि मालिनीला बोलतात. सावित्रीमाईचे सर्व काही शब्द आता सर्वांना आठवतात.
त्यानंतर आता जे काही गावकरी असतात ते पुन्हा ह्या अनिरुद्धकडे बघतात. तर आता आजी लगेच बोलतात की हे बघा विक्रमराव, आम्हाला आता दुसरा पर्याय कुठलाच राहिलेला नाही आहे. शेवटी पार्थला काव्याशी लग्नच करावं लागणार आहे असं पण इकडे आजी बोलतात. तर अनिरुद्ध लगेच बोलतो की करावंच लागेल म्हणजे करावेच लागणार आहे, कारण आता या लग्नासाठी त्यांना दोघांना एकमेकांसाठी तयार व्हावेच लागेल असं पण इकडे आता हे अनिरुद्ध असतात ते सर्वांसमोर आपला निर्णय सांगतात आणि ती मुलगी कुठे आहे तिला बोलून घ्या असं पण अनिरुद्ध बोलतो. तर धनंजय लगेच बोलतात की थांबा मी काव्याशी बोलून घेतो. आता धनंजय रडत पण असतात. इकडे शारदाला पण खूप वाईट वाटत असतं, मालिनी पण खूप रडत असते. तेवढ्यामध्ये आता दौलत मामा बोलतात की तिला लग्नासाठी तयार करावंच लागेल, तिला कशाला बोलवता येते, तिला हे लग्न करावंच लागणार आहे, काही करून हे लग्न व्हायलाच हवं असं पण इकडे दौलत मामा बोलतात. अशी वरात जर गावातून परत गेली ना तर आमची वरातसुद्धा पुन्हा गावामध्ये येणार नाही आहे असं गावकरीसुद्धा पुन्हा या दौलत मामाला बोलतात. आता कारण दौलत मामाच्या सुद्धा पुढच्या महिन्यामध्ये मुलीचं लग्न असतं, दौलत मामा खूप टेन्शनमध्ये असतात. इकडे मालिनी पण खूप रडत असते. तर इकडे अनिरुद्ध लगेच या गावकऱ्यांना सांगतात की शांत राहा थोडं, अजिबात एवढी गरज नाही बडबड करायची. तर आता हा मुलगा बोलतो की नाही नाही, हे लग्न झालंच पाहिजे, हे लग्न नाही झालं तर मी आत्ताच्या आत्ता काय करेल ते सांगू शकत नाही असं पण हा मुलगा आता सर्वांसमोर बोलतो. आता खूप काही टेन्शनमध्ये सर्वजण आलेले असतात. मामाच्या मुलीसुद्धा रडत असतात, धनंजय व शारदासुद्धा एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर आता अनिरुद्ध बोलतो की कुठे आहे ती मुलगी. इकडे आता हा जो काही दीपक असतो तो ह्या नंदिनीला गाडीमध्ये घेऊन चाललेला असतो आणि जीवा त्याचा पाठलाग करत असतो. आता जीवाने सुद्धा गाडीचा स्पीड वाढवलेला असतो आणि इकडे जो दीपक असतो तो ह्या आपल्या नंदिनीला खूप काही तोंड दाबत असतो, तिला खूप काही त्रास देत असतो. तर जीवा बोलतो की नेमकं हा कुठे घेऊन जात असेल नंदिनीला तेच काही समजेना असं पण आता जीवा गाडी चालवत असताना आपल्या मनाशी बोलत असतो. गाडी खूप फास्ट चाललेली असते आणि जीवासुद्धा आता खूप गाडी फास्ट चालवत असतो. तुला दाखवतोच थांब मी आता असं जीवा गाडी चालवत असताना बोलत असतो. इकडे ही नंदिनी जी असते ती ह्या दीपकला जोरात लोटून पण देत असते, ढकलून पण देत असते, परंतु पुन्हा पुन्हा हा दीपक नंदिनीजवळ येतच असतो. इकडे दौलत मामा हात जोडतात. दौलत मामा बोलतात की अहो प्लीज असं नका करू, हे जे काही लग्न आहे ते व्यवस्थित पार पडू द्या असं पण दौलत मामा आता म्हणत असतात. कारण दौलत मामाच्या मुलीचं जे काही लग्न जमलेलं असतो तो मुलगासुद्धा तिथे आलेला असतो. तो बोलतो की हे लग्न जर झालं तरच मी ह्या मुलीशी लग्न करेल, नाहीतर मी लग्नच करणार नाही. ज्या घरामुळे गावची पूर्ण इज्जत गेली त्या घरची मुलगी मी कशी बायको करू असं पण हा जो काही ह्या होणाऱ्या मुलीचा नवरा असतो तो ह्या आपल्या दौलत मामांना बोलतो. तर दौलत मामा खूप टेन्शनमध्ये येतात. दौलत मामा शेवटी त्या व्यक्तीसमोर हात जोडतात आणि बोलतात की प्लीज असं काही करू नका, अहो कोण स्थळ घेऊन येईल आमच्या दारात सांगा ना मला तुम्ही, तुम्ही जर असं लग्न मोडलं तर काय करायचं मी, असं पण दौलत मामा बोलत असतात. त्यानंतर इकडे जे काही गावकरी असतात ते बोलतात की नाही नाही, तुम्ही जर हे लग्न नाही केलं तर आम्ही सर्व गावकरी तुमचं धान्य पाणी सर्व काही बंद करून टाकू, तुमच्या पूर्ण कुटुंबाला वाळीमध्ये टाकू, भीक मागायला लावू आम्ही तुम्हाला, असं पण इकडे हे गावकरी जेव्हा बोलतात तेव्हा दौलत मामा अखेर त्यांच्यासमोर हात जोडतात आणि पाया पडतात आणि बोलतात की मी तुमच्या पाया पडतो, परंतु प्लीज असं काही करू नका, असं पण दौलत मामा या अनिरुद्ध समोर बोलत असतात. तर आता अनिरुद्ध ह्या दौलत मामांना थोडंसं शांत राहण्यासाठी सांगतो. अनिरुद्ध लगेच संग्रामला बोलतो की संग्राम, तू कशाला त्यांना टेन्शन देतोस? अरे दौलत मामासारखी माणसे हुशार आहेत, ते असं होऊन देणार नाही, तू त्यांना प्लीज टेन्शन देऊ नको, असं अनिरुद्ध या संग्रामला बोलतो. ते मुलीशी बोलतील आणि तिला लग्नाला तयार करतील, असं पण इकडे अनिरुद्ध ह्या आपल्या संग्रामला बोलतो. काय नाव आहे त्या मुलीचं? काव्या. काव्याला लग्नाला तयार करा आणि तिला इथे घेऊन या, असं पण अनिरुद्ध पुन्हा दौलत मामाला सांगतात. तर शारदा खूप रडत असते. हे लग्न होणार म्हणजे होणारच, असं पण इकडे अनिरुद्ध बोलत असतात आणि मामाच्या मुलीला शांत करतात. ती रडत असते. त्यानंतर पुन्हा अनिरुद्ध दौलत मामाला बोलतात की ही जी काही सुईरीक आहे ती तुटणार नाहीये, ही सुईरीक जुळणार आहे, कळलं का? असं पण इकडे अनिरुद्ध या दौलत मामांना जेव्हा सांगतो तेव्हा दौलत मामाला थोडंसं धीर येतो. परंतु काव्या जर पार्थशी लग्नाला तयार नाही झाली तर मग मी काहीच सांगू शकत नाही, असं पण इकडे अनिरुद्ध जेव्हा आपला निर्णय सर्वांसमोर सांगतात तेव्हा सर्वांना खूप टेन्शन येतं. हे बघ दौलत, तुला जर ह्या गावाशी कायमचे संबंध ठेवायचे असेल तर तुला ही सोयरीक करून हे लग्न जे आहे काव्या आणि पार्थचं पार पाडावंच लागेल. सर्व काही आहे ते तुझ्याच हातामध्ये आहे, असं पण अनिरुद्ध या आपल्या दौलत मामांना सांगतात. वरून धनंजय रावांना बोलतात की हे बघा, तुमच्याही हातात आहे, तुमच्या मुलीला लग्नाला तयार करावंच लागणार आहे तुम्हाला, असं पण आता अनिरुद्ध ह्या आपल्या धनंजय रावांना सांगतात. आता आजी लगेच या आपल्या धनंजय रावांसमोर येते आणि बोलते की जावई बापू, शेवटी आमची इज्जत आता तुमच्या हातामध्ये आहे, काय निर्णय घ्यायचा तो शेवटी तुमच्या हातात आहे. प्लीज तुम्ही काव्याला लग्नाला तयार करा, नाहीतर आमचं गावात राहणं मुश्किल होईल, असं पण आजी या धनंजय रावासमोर आपला पदर पसरून बोलत असते. तर आता शारदासुद्धा आपल्या आईकडे बघत राहते. इकडे मालिनी विक्रम एकमेकाकडे बघतात. त्यानंतर आता इकडे ही जी काही आजी असते ती खूपच रडत असते. तर आता ह्या मामी ज्या असतात त्या सुद्धा रडत असतात. आता इकडे अनिरुद्ध बोलतात की धनंजय राव सांगा पटकन निर्णय, तुमचा वेळ जातोय, आता तुम्ही रडत बसू नका, पटकन निर्णय घेऊन टाका, काय निर्णय घ्यायचा तो घेऊन टाका, असं पण धनंजय रावांना आता अनिरुद्ध हा बोलतो. पटकन नवरी मुलगी कुठे आहे तिला घेऊन या इथे, असे पण अनिरुद्ध बोलतो. नाहीतर आयुष्यभर दौलतरावांच्या कुटुंबावर रडण्याची वेळ येणार आहे, त्यामुळे त्यांना हा निर्णय मान्यच करावा लागणार आहे, असं पण इकडे अनिरुद्ध सर्वांसमोर सांगतात. त्यावेळेस मित्रांनो ही जी काही काव्या असते ती रूममध्ये असते. तेवढ्यामध्ये आता धनंजय राव तिथे येतात आणि या आपल्या काव्याला बोलतात की काव्या, अगं तू पार्थशी लग्नाला तयार हो ना, तुला लग्न करावं लागणार आहे पार्थशी. तर काव्या खूप रडू लागते. काव्या लगेच बोलते की नाही बाबा, नाही करू शकत मी हे, आपली ताई असं कधी करणार नाहीच आहे, मला ताईची काळजी वाटते. अहो असे फेक व्हिडिओ बनवता येतात, तुम्हाला कशावरून ताई असं पळून गेली असं वाटतं? ताईचं असं अचानक गायब होणं हे आपल्यापर्यंत अजून काही खरं प्रूफली माहीत नाही आहे नेमकं काय ताई कुठे गेली आहे, तिचा तो व्हिडिओसुद्धा खरा नाही आहे, नक्कीच काहीतरी गडबड आहे बाबा, प्लीज फक्त आपली ताई काहीतरी संकटात आहे, तिला सोडवण्यासाठी आपल्याला पोलिसात जायचं आहे असं पण काव्यही आपल्या बाबांना बोलते. त्यावेळेस इकडे धनंजय बोलतात की अगं बाहेर परिस्थिती काय आहे काव्या, तुला कळतं का? बाहेर जाऊन देत नाही आपल्याला. गावकरी हे बोलतात की सोयरीक ही झालीच पाहिजे, वरात पुन्हा गावच्या बाहेर जाता कामा नये असं धनंजय यावेळेला बोलत असतात. तर इकडे काव्या बोलते की अहो नेमकं काय करावं बाबा, माझं डोकं बंद पडलं हो. त्यावेळेस इकडे आता जी काही ही शारदा आणि जे धनंजय असतात ते दोघेही आपल्या काव्याला बोलतात की बाहेर असा निर्णय झाला आहे की नंदिनीच्या जागेवर तू पार्थशी लग्न करायचं आणि तू नवरी म्हणून उभं राहायचं असं जेव्हा आपले बाबा आता ह्या आपल्या काव्याला बोलतात तर काव्या खूप टेन्शनमध्ये येते. धनंजय रडत असतात, शारदा पण रडत असते, कारण मित्रांनो काव्याचं तर जीवावर खूप प्रेम असतं. आता काव्या कशी पार्थशी लग्नाला तयार होईल हो? एकाकडे प्रेम आणि एकीकडे लग्न हे नाही काव्याला पटत. तर आता काव्याला सर्व शब्द आठवतात, कारण काव्याला आत्तापर्यंत जीवाशी लग्न नाही होणार असे कोण कोण बोललेलं असतं हे सर्व क्षण आता काव्याच्या डोळ्यासमोर दिसतात आणि काव्या खूपच टेन्शनमध्ये येते. आपण जर पार्थशी लग्न केलं तर जीवाच्या मनाला काय वाटेल, माझं जीवावर खूप जीवापाड प्रेम आहे असं या काव्याला वाटत असतं. तर इकडे धनंजयराव बोलतात की काव्या बाळा काय निर्णय घेतला गं तू? तर काव्या बोलते की अहो बाबा तुम्ही काय बोलता हे, तुमचं तुम्हाला कळतं का बाबा? असं पण काव्य ही आपल्या बाबांना बोलते. अहो ताई जर त्या मुलाशी लग्न करायला तयार आहे तर मी कसं लग्नाला तयार होऊ? कुणाच्या डोक्यात आला हा निर्णय, मला नाही पटला असं रडतच काव्या आपल्या बाबांना बोलते. आजीसुद्धा जवळ येऊन उभ्या राहिलेल्या असतात. धनंजयराव बोलतात की बाळा आपल्याकडे कुठलाच पर्याय राहिलेला नाहीये. काव्या बोलते की हजार पर्याय आहेत बाबा, एकीकडे पोलिसांकडे जायचं आणि ताईचा शोध घ्यायचा. बाबा मी प्लीज हात जोडते तुमच्यासमोर, खूप पर्याय आहे. आपली ताई कुठे आहे, ती संकटात आहे, तिला आपल्याला सोडवावं लागणार आहे. प्लॅन कुणाचा आहे, ताईला कुणी गायब केलेलं आहे हे सर्व मला माहीत आहे. ताईच्या जागी मी कशी उभी राहू बाबा लग्नाला? कसं नाही हे नाही पटत मला. मी कधी चुकूनसुद्धा हा विचार केलेला नव्हता. अहो कुणी कुणाचा पर्याय बनू शकत नाही बाबा, तुम्ही असं काय करतात? बाबा मी नाही करू शकत पार्थशी लग्न, असं पण इकडे काव्या रडतच या आपल्या बाबांना सांगते. बाबा मी आहे काव्या धनंजय मोहिते, त्यामुळे मी लग्न करू शकत नाही आहे, असे पण ही काव्या आता आपल्या बाबांना बोलते. त्यावेळेस आजी बोलतात की अगं तू जरी काव्या धनंजय मोहिते असली तरी शेवटी आता तुला पार्थशी लग्न करावं लागणार आहे. मोहितेची अब्रू जर तुला राखायची असेल, आपली नंदिनी जर गेली आहे तर मग तुला अब्रू राखण्यासाठी हा निर्णय तुला घ्यावाच लागणार आहे. आपल्या बापाची मान खाली जावे लागणार नाही, त्यासाठी तुला हे पाऊल उचलावं लागणार आहे. तू फक्त नंदिनीच्या जागेवर उभी राहून ह्या लग्नाला तयार हो. आता तूच ह्या घराण्याची अब्रू वाचू शकतेस बाळा. आजी जेव्हा या काव्याला बोलतात त्यावेळेस काव्या खूप रडत असते. आता इकडे काव्य ही सर्वांसमोर येते तर अनिरुद्ध ह्या काव्याला बोलतो की तुला आता ह्या लग्नाला तयार व्हावंच लागणार आहे, काही जरी झालं तरी तुला हा निर्णय बदलावा लागणार नाहीच आहे, असं पण इकडे आता अनिरुद्ध जेव्हा काव्याला बोलतात तर काव्या रडायत असते. काव्या बोलते की नाही नाही मी कशी तयार होऊ. त्यावेळेस इकडे असं बघायला मिळतं की दीपक आता ह्या आपल्या नंदिनीला बोलतो की आता ही नंदिनी जी आहे ना ती माझी होणार आहे, बघ तू आता त्या पार्थची नाही होणार तू, असं पण हा नालायक दीपक आपल्या ह्या नंदिनीला बोलत असतो. तर आता नंदिनी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.